मृत्यूपूर्वी लिहिलेल्या त्या चिठ्ठीचे गुड उकलले आत्महत्येच प्रवृत्त केल्याबद्दल पाच जणांना केले अटक सुभाषनगर बरगले मळा येथील शेतामधील झाडाला गळफास घेऊन सागर राजू माळी व एकतीस याने आपली जीवनयात्रा संपवल्याची घटना घडली होती सागर माळी याच्या आत्महत्येचा तपास करत असताना माळी याने मृत्यूपूर्वी लिहिलेली चिठ्ठी वीरश्वर पोलिसांनी ताब्यात घेतली होती या चिठ्ठीमध्ये मा सागर माळी याच्या आत्महत्येस पाच जणांनी प्रवृत्त केल्याचे लिहिले होते मयत सागरमाळी आणि विनायक शिंदे यश कर्वे प्रेम दबडे रोहित खोच शशिकांत आडकी यांच्यामध्ये महिलेच्या छेडछाड कारणावरून दीड वर्षापूर्वी वाद झाला होता या पाच जणांनी धमकी शिवेगाळ दिल्याने सागरमाळी याने त्रासास कंटाळून झाडास दोरीने गळफस घेऊन आत्महत्या केली अशी तक्रार मयत सागरमाळी यांच्या वडिलांनी दिली होती या तक्रारीनुसार मिरज शहर पोलिसांनी आज पाच जणांना अटक केली आहे या पाच जणांच्यावर आत्महत्ये प्रोत्साहन दिल्याच्या वरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत मी किरण वसंतराव चौगले पोलीस निरीक्षक मिरज शहर पोलीस स्टेशन आमच्याकडे बावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता दरम्यान एक एम एल सी प्राप्त झाली होती त्यामध्ये एक मुल मुलगा सागर माळी यांनी आत्महत्या केली असल्याचे समजले होते त्याप्रमाणे आपण त्याच्यावरती चौकशी करून गळपास लावून आत्महत्या केली होती त्याच्यानंतर त्याच्यात चौकस चिट्टीमध्ये त्याच्या तपासामध्ये एक चिट्टी मिळून आली त्यामध्ये त्यांना आत्महत्येचं कारण नमूद केलं होतं आणि त्यांना त्रास होणाऱ्या पाच लोकांची नावं दिली होती त्यानुसार आम्ही चौकशी केली चौकशी ती त्यांच्या वडिलांचे म्हणजे ते त्यात काय झालं त्यामध्ये चौकशी केली चौकशीमध्ये तो त्याला आत्महत्येस प्रवृत्त केलं असं निष्पन्न झाल्याने आम्ही पाच आरोपींना त्याबाबत अटक केलेली आहे पुढं तपास सुरू आहे